संत तुकाराम नगर या ठिकाणचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच हा जो हॉल आहे, हा हॉल पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने अतिक्रमण करून बौद्धाच्या ताब्यात असलेला हॉल हा त्यांनी बळकावलेला आहे. त्यामुळे आमचे जे प्रबोधनाचे सामाजिक धार्मिक जे कार्यक्रम होत होते ते बंद पडलेले आहेत. दहावी, बारावी, M P S C, U P S C या पोरांचे अभ्यास वर्ग तिथं होत होते. त्याचबरोबर ज्येष्ठ आमचे सर्व ज्येष्ठ लोक तिथं विविध प्रकारचे कार्यक्रम घेत होते. ते बंद झाल्यामुळे ते परत तो हॉल आमच्या ताब्यात मिळावा, कारण तिथं बाकीचे जे हॉल आहे इतर समाजाचे त्यांच्या त्यांच्या समाजाच्या ताब्यामध्ये आहेत, परंतु आमचा जो हॉल आहे हा बौद्ध समाजाने बांधलेला, तो बौद्ध समाजाला मिळावा अशा प्रकारचं निवेदन देण्यासाठी तिथं आलेला.
आणि आणि दुसरी एखाद्या गरीबाचं तिथं लग्न होत होतं फुकटमध्ये. आता हॉलला तुम्हाला माहिती आहे हॉलला किती खर्च येतो लग्न करायला, तर ते सगळं आम्ही करत असताना, सामाजिक काम करत असताना आम्हाला तिथनं जवळजवळ बाहेर काढण्यात आलेलं आहे. आणि आमचे नगरसेवक योगेश बल आहेत, ते आमच्यासाठी खूप झटतात, खूप काम करतात, परंतु हे जे काय आमच्याकडनं घेतलंय आणि गरिबांवर जो अन्याय झालेला आहे त्या विरोधात आम्ही आवाज उठवायला आणि त्याची दाद मागायला अजितदादांकडे आलेलो आहे. आता बघू दादा काय करतात.